हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत 27 जानेवारीचा lagnanantarhoilachprem या मालिकेचा एपिसोड रिव्ह्यू. मागच्या भागात आपण बघितलं की रम्या नंदिनीला सांगत असते की तिचं पार्थवर किती प्रेम आहे आणि तू आमच्या दोघांमधून निघून जा. तेव्हा नंदिनी तिला बोलते, जे बोलायला आलीस ते झालं असेल तर इथून निघू शकतेस. तेव्हा रम्या नंदिनीकडे खूप रागाने बघत असते. तेव्हा रम्या निघायला लागते आणि निघता निघता बोलते, मी तुझ्याशी बोलायला आली होते कारण की मला वाटलं होतं की एक बाईच एक बाईला समजू शकते, पण बरोबर आहे, मी तुझ्या या आनंद निवासची केस नाही आहे ना. जाता जाता तुला एकच रिक्वेस्ट करेल नंदिनी, तू पार्थशी बोल, पण एकट्यात बोल, त्याच्या आईसमोर कदाचित तो बोलू शकणार नाही. आणि रम्या चहा न घेताच तिथून निघून जाते. इकडे घरी शारदा आणि धनंजय खूप टेन्शनमध्ये येतात. तेवढ्यात नंदिनी घरी येते. तेव्हा धनंजय बोलतो, नंदिनी मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा नंदिनी बोलते, खरं तर मलाही तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा नंदिनी बोलते, पण तुम्ही बोला आधी. तेव्हा धनंजय बोलतो, आम्ही तुझं लग्न मोडून आलो आहे. तेव्हा नंदिनी बोलते, लग्न मोडून आलात, पण का? तेव्हा धनंजय बोलतो, हे बघ, काही गोष्टी जाणीवपूर्वक आम्ही तुला सांगितल्या नव्हत्या, पण आता त्याचा उलगडा करावा याची वेळ आली. हे बघ नंदिनी, तुझ्या लग्नाआधी माझा जो गुंता आहे तो गुंता अजून सुटलेला नाही आहे. पार्थची आत्या वसुंधरा, तिचा नवरा सुदर्शन माझा चांगला मित्र होता. एका दुर्दैवी घटनेत त्याचा खून झाला आणि तो मी घडवून आणला आहे असं वसुंधराला अजूनही वाटतंय. तेव्हा शारदा बोलते, पण हे खरं नाही आहे नंदिनी, तुझ्या बाबांनी असं काहीही केलं नव्हतं आणि ते कोर्टातही सिद्ध झालंय. पण वसुताईचा कोर्टातला आरोपी अजूनही मीच आहे. इतकी वर्ष झाली तरीही ती मान्य करायला तयारच नाही आहे. आणि माझ्यावरचा राग तुझ्यावर निश्चितच निघेल. आणि त्यात पार्थबद्दल आम्हाला अजून एक गोष्ट कळली. तेव्हा शारदा बोलते, पार्थचं दुसऱ्याच एका मुलीवर प्रेम आहे. तेव्हा नंदिनी बोलते, रम्या ना? तेव्हा धनंजय शॉक होऊन बोलतो, तुला हे सगळं माहिती आहे नंदिनी? तेव्हा नंदिनी बोलते, नाही बाबा, मलासुद्धा हे आजच कळलं. तेव्हा नंदिनी बोलते, रम्या आज आनंद निवासमध्ये आली होती आणि झालेला सगळा प्रकार, सगळं गोष्टी ती आईबाबांना सांगत असते. तिच्या म्हणण्यानुसार पार्थचं पण रम्यावर प्रेम आहे, फक्त मानिनी काकूंमुळे ते माझ्याशी बोलत नाही आहेत आणि ते काही सांगत नाही आहेत आणि माझ्याशी लग्न करायला तयार झाले आहेत. तेव्हा शारदा बोलते, अरे देवा, आधी वसुताईंनी सगळं सांगितलं आणि आता रम्या सगळं सांगते. आणि शारदा खाली बसते. तेवढा धनंजय बोलतो, शारदा, लग्न होण्याआधी आपल्याला कळलंय, वेळेवर कळलंय. तेव्हा नंदिनी बोलते, एक मिनिट, मी अजूनही रम्यावर विश्वास ठेवलेला नाही आहे आणि पार्थवर संशय घेतलेला नाही आहे. तेव्हा नंदिनी बोलते, तुम्हाला खरंच असं वाटतं का असं असेल आई? तेव्हा शारदा बोलते, नाही म्हणजे मला नाही वाटत पार्थ असं असेल. तेव्हा धनंजय बोलतो, नाही पण मुद्दा तो नाहीच आहे, रम्याने तुला हे सगळं येऊन का सांगावं? तेव्हा नंदिनी बोलते, तेच तर बाबा, आता आपल्याला एवढे प्रश्न पडलेत, या सगळ्यांची उत्तरं फक्त पार्थच देऊ शकतात.
त्यामुळे मी थेट पार्थना भेटणार आहे आणि त्यांच्याशीच बोलणार आहे. तेव्हा धनंजय बोलतो, अगं पण नंदिनी. तेव्हा नंदिनी बोलते, बाबा प्लीज, कुठलाही निर्णय घेण्याआधी मला त्यांच्याशी बोलणं गरजेचं आहे. तेव्हा शारदा बोलते, नंदिनी तुझी इच्छा असेल तर आम्ही तुला अडवणार नाही. तेव्हा धनंजय बोलतो, नाही पण आत्ता त्यावर चर्चा करण्याची काही आवश्यकता नाही. तेव्हा धनंजय बोलतो, नंदिनीसाठी कोणतीतरी एखादा चांगला मुलगा मिळेल ना? तेव्हा नंदिनी बोलते, मुलगा तर मिळेलच ओ बाबा, मला चांगला मुलगा मिळेल, त्यांना चांगली मुलगी मिळेल, पण आमच्यात ते जुळले त्याचं काय? तेव्हा नंदिनी बोलते, पार्थच्या नजरेतला खरेपणा मला मनापासून आवडतो. खरं तर आनंद निवासच्या कामामुळे मी शेकडो लोकांना भेटते. एखाद्याच्या मनातली लबाडी, खोटेपणा मी एका सेकंदात ओळखू शकते. पण पार्थकडून ती वाईब मला कधीच नाही मिळाली. अजून रम्याने जे काही सांगितले त्यावर विश्वास नाही आहे माझा. असं दुसऱ्याकडून ऐकून आपल्या होणाऱ्या जोडीदारावर संशय घेणं असा स्वभाव नाही आहे माझा. त्यामुळे मी थेट पार्थना भेटणार आहे आणि त्यांना स्पष्ट विचारणार आहे की हे काय आहे म्हणून. तेव्हा धनंजय बोलतो, अगं पण नंदिनी. तेव्हा नंदिनी बोलते, बाबा एकदा मला त्यांना भेटू द्या, मग तुमचं जे म्हणणं असेल, जे काही मान्य असेल ते मी मान्य करायला तयार आहे. आणि नंदिनी रूममध्ये निघून जाते. इकडे पार्थ त्याच्या आईबाबांसमोर ओरडतो, काय नंदिनीच्या आईबाबांनी लग्न मोडलं, हा काय प्रकार आहे? तेव्हा मानिनी बोलते, काय बोलणार आता, वसुताईंनी तशी वॉर्निंगच दिली त्या दोघांना, ते तरी काय करणार? तर दोघांनी निर्णयच घेतला लग्न मोडायचा. तेव्हा पार्थ बोलतो, काय मूर्खपणा आहे हा, आजवर वसू तुझा आदर करत होतो कारण की तिच्या पण अंगाखांद्यावर खेळलोय मी, तिच्या अंगाखांद्यावर वाढलोय, कारण तिने रम्या आणि माझ्यावर कधीच दुजाभाव केला नाही, म्हणून ती वाटेल ते बोलेल त्याला माना डोलवायच्या का आपण? मी हे लग्न कॅन्सल होऊ देणार नाही, मी आत्ताच्या आत्ता नंदिनीला भेटतो. आणि पार्थ निघायला लागतो. तेवढ्यात मानिनी त्याला अडवते, अरे अरे आत्ता नको, तू आत्ता लगेच डोक्यात राग नको घालू. तेव्हा विक्रम पण बोलतो, शांत हो पार्थ. अरे नंदिनीला पण हे जेव्हा कळलं असेल तेव्हा तीही नाराज झाली असेल ना, तिलाही काही प्रश्नांची उत्तरं द्यायची असतील ना. तेव्हा उद्या सगळं भेटा, बोला आणि मग ठरवा काय ते. तेव्हा पार्थ बोलतो, ठरवायचं काय बाबा, मला फक्त तिला ॲश्युअर करायचं आहे या घरात तिला त्रास होणार नाही, इनफॅक्ट मी तिला कुठला त्रास होऊच देणार नाही. तेव्हा धनंजय बोलतो, अरे तिला या घरात कुठला त्रास होणारच नाही तर. तेव्हा मानिनी पण बोलते, मीही तेच म्हणते, मीही तिला लग्नानंतर तिची काळजी घेईल, अगदी वसुताईंच्या लहरीपणापासून तिला जपेल, हे सगळं तिला सांग, पण उद्या शांतपणे. तेव्हा विक्रम बोलतो, आणि हे फक्त नंदिनीशीच बोल, बाकी सगळ्यांसमोर बाकी कोणाला सांगत बसण्याची गरज नाही आहे. तेव्हा मानिनी बोलते, तशी नंदिनी समंजस आहेच आहे. तेव्हा पार्थ बोलतो, एनिवेज रात्र खूप झाली, तुम्ही झोपा, आराम करा, टेन्शन घेऊ नका, मी बोलतो नंदिनीशी. तेव्हा विक्रम आणि मानिनी तिथून निघून जातात. इकडे नंदिनी तिच्या रूममध्ये विचार करत असते. तिला सगळं रम्या आणि तिच्यात झालेलं कन्व्हर्सेशन आठवत असतं. इकडे पार्थ पण हॉलमध्ये विचाराने फेऱ्या मारत असतो. त्याला पण आई बाबा जे बोलत असतात की वसुताईंनी जवळजवळ त्यांना वॉर्निंगच दिली, हे सगळं आठवत असतं. इकडे नंदिनीला आठवतं, रम्या बोलते प्रेमाच्या सगळ्या सीमा ओलांडून पलीकडे गेलंय ग ते नातं. तेव्हा तेव्हा नंदिनी खडबडीत उभी राहते आणि बोलते, रम्या जे बोलत होती ते खरं असेल का? पार्थसुद्धा रम्यावर प्रेम? इकडे पार्थ पण उठून उभे राहतो आणि बोलतो की माझं अजिबात रम्यावर प्रेम नाही आहे. वसू आत्याला काय गरज होती नको त्या गोष्टी सांगायची. इकडे नंदिनी बोलते, ही गोष्ट खरी का हे पार्थला विचारायलाच हवं. इकडे पार्थ पण बोलतो की मला आत्ताच्या आत्ता नंदिनीशी बोलायला हवं आणि दोघं दोघं आपला आपला फोन हातात घेतात. तेव्हा दोघं विचार करत असतात की आत्ता फोन करणं ठीक वाटेल का, लेट झाला आहे, खूपच उशीर झाला आहे, योग्य नाही वाटत. तेव्हा पार्थला नंदिनीसोबतच्या इथून मागे घडून गेलेल्या सगळ्या आठवणी आठवत असतात आणि नंदिनीला पण पार्थ आणि तिची डिनर डेटमध्ये जे काही झालं ते सगळं आठवत असतं, त्यांची एंगेजमेंट आठवत असते. इकडे नंदिनी दुसऱ्या दिवशी आनंद निवासमध्ये असते. तेवढ्यात तिथे पार्थ येतो. पार्थ नंदिनीला विचारतो, असं कसं करू शकता तुम्ही, लग्न मोडलं का? तर आत्याने तुमच्या घरच्यांना येऊन काहीतरी सांगितलं, तुमच्या घरच्या आमच्या घरी आले, लग्न मोडलं सांगितलं, बास एवढंच. नंदिनी, लग्न जमवताना इतकी सारी मंडळी होती ना, निदान लग्न मोडताना किमान तुमच्या निर्णयात तरी मी असायला हवं होतं ना. एवढा मोठा निर्णय घेताना तुम्हाला माझ्याशी एकदाही बोलावंसं नाही वाटलं? तेव्हा नंदिनी आतमध्ये जाऊन पार्थसाठी पाण्याचा ग्लास घेऊन येते आणि बोलते, पाणी. तेव्हा पार्थ बोलतो, नाही. तेव्हा नंदिनी ग्लास ठेवते आणि बोलते, माझ्या आईबाबांनी लग्न मोडण्याचा निर्णय तुमच्या आत्यामुळे घेतला आणि त्यांचं बोलणं ऐकल्यावर कुठल्याही मुलीच्या आईबाबांची झोप उडाली असती. त्यावर पार्थ बोलतो, म्हणून तुमचंही म्हणणं तेच झालं की की लग्न करून घरी आल्यावर तुम्हाला कोणी त्रास देईल आणि तो मी सहन करेल असं अजिबात होणार नाही आहे. तेव्हा नंदिनी बोलते, माझा निर्णय मी तुमच्या आत्यामुळे नाही, त्यांच्या मुलीमुळे घेतला, रम्यामुळे. तेव्हा पार्थ ही शॉक होतो. तेव्हा नंदिनी बोलते, रम्या काल मला इथे भेटायला आली होती. तेव्हा पार्थ बोलतो, रम्या इथे आली होती, कशासाठी? तेव्हा नंदिनी बोलते, तिच्या आणि तुमच्या प्रेमाबद्दल सांगायला. तेव्हा पार्थ कम्प्लिटली शांत बसतो. तेव्हा नंदिनी बोलते, तुमची शांतता सगळं काही सांगून जाते. तेव्हा नंदिनी पार्थ जवळ येते आणि बोलते, हे बघा पार्थ, मी असं अजिबात म्हणत नाही की माझं मत तुमच्याबद्दल काही झालं आहे. या सगळ्या प्रकरणात तुमचं काय मत आहे हे जाणून घेणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा नंदिनी बोलते, रम्या आणि तुमची लहानपणापासून मैत्री आहे ना, तुम्हा दोघांच्या लग्नाने तुमच्या नात्याला खूप छान नाव मिळू शकेल. तेव्हा नंदिनी बोलते, आपल्या मैत्रिणीत आपला जोडीदार भेटणं यापेक्षा सुंदर गोष्ट कुठली असू शकते. तेव्हा पार्थ बोलतो, हे बघा नंदिनी, रम्या आणि मी. तेव्हा नंदिनी बोलते, तेच तर, तुम्ही दोघं लहानपणापासून एकत्र वाढलाय, त्यामुळे कदाचित तुम्हा दोघांना सवय झाली एकमेकांची, पण कदाचित या गोष्टी आता सवयीच्या पुढे गेल्या असतील आणि तुम्हाला कळले नसतील. त्यामुळे मी तुम्हाला इतकंच सुचवेल की रम्या आणि तुमच्या नाताचा तुम्ही एकदा पुन्हा विचार करा. कदाचित तुमच्या लक्षात येईल की ही सवय नाही, हे प्रेम आहे. तेव्हा नंदिनी बोलते, आणि तसं असलंय तरी माझी काही हरकत नाही आहे. मी कोण आहे म्हणा हरकत घेणारी, अजून पुरती बायकोसुद्धा झाली नाही. तेव्हा नंदिनी इमोशनल होऊन बोलते, सॉरी, गंमत केली.
पण तुमच्या आणि रम्याचा नात्याचा तुम्ही पुन्हा एकदा विचार करा. खूप सिरियस आहे ती तुमच्या बाबतीत. काल पाहिलं ना मी तिला. आणि आपलं तर फक्त लग्न ठरलंय, झालं नाही. पण उद्या लग्न झाल्यावर तुम्हाला असं नको वाटायला की रम्याच तुमची बायको म्हणून योग्य होती. मग मात्र गडबड होईल. ना ती बायको होऊ शकेल ना मी मैत्रीण. तेव्हा पार्थ बोलतो, हे बघा मला असं वाटतंय. तेव्हा नंदिनी बोलते, तुम्हाला काय वाटतं तेच खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, कारण हे लग्न मी नाही मोडलं, माझ्या आईबाबांनी मोडलं आहे. तेव्हा नंदिनी बोलते, कारण माझ्या निर्णयावर ठाम राहण्यासाठी मला काहीतरी कारण हवं, जसं रम्याच्या निर्णयावर तिला ठाम राहण्यासाठी कारण आहे ते तुमचं पत्र. तेव्हा पार्थ बोलतो, माझं पत्र? तेव्हा नंदिनी बोलते, हो तेच पत्र ज्यात रम्याने तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि त्याचा तुम्ही होकार कळवला आहे. तेव्हा पार्थला सगळं आठवतं की वसुताईने रम्याचं पत्र पार्थला दाखवलेलं असतं. तेव्हा नंदिनी बोलते, रम्या खूप गोड मुलगी आहे, तुम्ही एकत्र खूप छान दिसाल. तेव्हा पार्थ बोलतो, पण तुम्ही? तेव्हा नंदिनी बोलते, नाही नाही, माझी काळजी करू नका, तुम्ही माझ्या आयुष्यात नसलात तरी मी खुश राहील. नंदिनी खूप इमोशनल होते आणि बोलते की त्रास नाही करून घेणार स्वतःला. तेव्हा पार्थ बोलतो, म्हणजे आपलं लग्न मोडलं तरी तुम्हाला त्रास नाही होणार? तेव्हा ते दोघं एकमेकांकडे बघतात. तेव्हा पार्थ बोलतो, मी त्या पत्रात. तेवढ्यात नंदिनी बोलते, त्या पत्रात तुम्ही I love you to असं लिहिलंय, वाचलं ना मी. पार्थ, रम्या ते एक वाक्य घेऊन अख्खं आयुष्य तुमच्याबरोबर काढू शकते. मी तुमच्याबरोबर अख्खं आयुष्य काढावं असं काहीच नाही आहे माझ्याकडे. सो मी इतकंच सुचवेल की तुमच्या आणि रम्याच्या नात्याचा पुन्हा एकदा विचार करा. जा, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. तेव्हा पार्थ मागे वळतो. तेव्हा नंदिनी बोलते, निघालात? तेव्हा पार्थ पुन्हा येतो नंदिनीकडे. तेव्हा पार्थ बोलतो, तुम्ही आता इतकं समजावलं आहे तर जावं लागेल. तेव्हा पार्थला पिहू जे बोलते ते आठवतं की या लेटरवर पार्थदादाने लिहिलंच नव्हतं, ते मी लिहिलं होतं. तेवढ्यात पार्थ बोलतो, पण कायमचा नाही जाणार. तेव्हा पार्थ बोलतो, माझ्यासाठी तुमच्याकडे 15 मिनटं आहेत. तेव्हा नंदिनी थोडी स्माईल करते आणि मान हलवते, हो. तेव्हा पार्थ बोलतो, मग आज हे आपण फायनल करूनच टाकूयात. तेव्हा पार्थ बोलतो, प्लीज वेट. तेव्हा पार्थ बोलतो, थांबाल ना, वाट बघाल ना माझी? तेव्हा नंदिनी बोलते, वाट बघेल तुमची.
आणि पार्थ तेथून निघून जातो आणि तिथेच एपिसोड संपतो.